आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीड ते दोन वर्ष मुलीचा परकर पोलकं शिकवणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आता आपण पहिले परकरची कटिंग करूया, कारण परकरचं कसं होतं, कटिंग पण सोपी आहे आणि लवकर बनतं, त्यामुळे पहिले परकर बनवलं आणि नंतर पोलकं बनवलं तर ते बरं पडतं. तर आता हा जो कापड आहे हा काठपदराचा कापड आहे, बघू शकता याला काठं दिलेले आहे. हा एक मीटरचा कापड आहे. ही माझी कस्टमरची ऑर्डर आहे, म्हणजे माझ्या सोसायटीमध्ये ज्या काकू राहतात त्यांच्या नातीसाठी मला हा त्यांनी एक कापड आणून दिले, त्यांच्याकडे होता. पूर्ण एक मीटरचा कापड आहे हा. तर त्या जी त्यांची जी नात आहे त्याची ती, तिची जी उंची आहे, म्हणजे जे तिला परकर लागणार आहे, तर परकरची पूर्ण उंची तिला वीस इंच लागतीये. ठीक आहे, तर वीस इंच आपल्याला परकर तयार करायचा आहे. तर मी काय केलं, हे बघा अशा दोन फोल्ड टाकले आहेत. ठीक आहे, अशा दोन फोल्ड टाकून घेतल्या. ही बंद बाजू आहे, तर इथनं उंची टाकणार आहे, कारण काठ हे खालच्या भागाला आले पाहिजेत म्हणून. तर मी काय केलं, इथनं बरोबर साडेबारा इंच घेतलंय, हे साडेबारा इंच घेतली उंची. ठीक आहे, म्हणजे इथनं खाली काठे यायला पाहिजेत म्हणून इथनं साडेबारा उंची घेतली. साडेबारा का घेतली, कारण बारा इंच आपलं प्लेट्स देऊन तयार पूर्ण प्लेट्स देऊन तयार होणार, आणि जे अर्धा इंच मार्जिन आहे ती मार्जिन आपली बेल्टमध्ये जो आपण वरची जी पट्टी तयार करणार आहोत नाळी टाकण्यासाठी, ती त्याच्यासाठी त्या पट्टीला जोडण्यासाठी आपलं अर्धा इंच मार्जिन हे जाणार आहे. म्हणून मी बारा प्लस अर्धा इंच असं साडेबारा इंच उंची ही टाकून घेतली आहे. ठीक आहे, आता हा एक मीटरचा कापड आहे. आता हा अखंड कापड नाही आहे, म्हणजे जॉय पूर्ण जॉईंटमध्ये नाही आहे, लांब दोन पीस आहेत, त्यामुळे मला हे दोन पीस मागचा आणि पुढचा असे कट करून घ्यायचे आहे. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना या पूर्ण कापडमध्ये प्लेट्स हव्या आहेत, मग त्या प्लेट्स किती पण येऊ देत, मग त्यांना या पूर्ण कापडचा वापर करायचा होता, म्हणून मग त्यांनी म्हटलं की पूर्ण या कापडमध्ये मला तुम्ही परकर बसून द्या, आणि पोलक्यासाठी त्यांनी मला वेगळा कापड दिलाय, म्हणून मी हा पूर्ण कापड वापरला आहे. तर अंदाज मी याचा सांगून देते तुम्हाला किती भरेल लांबीमध्ये पण. लांबीमध्ये हा पस्तीस इंच भरतोय आणि उंची तर आपण साडेबारा घेतली आहे. ठीक आहे, तुम्हाला जर याच्यापेक्षा कमी प्लेट्स पाहिजे असेल तर ते कमी प्लेट्समध्ये पण बनेल, फक्त एवढंच होईल की याला जास्त घेर आल्यामुळं आणि जास्त प्लेट्स आल्यामुळं हा खूप सुंदर दिसणार आहे. ठीक आहे, तर आता एवढं आपण घेतलं. आता मी काय करणार आहे, हे पूर्ण कट करून घेणार आहे. हे जे मी साडेबारा इंचाचं मार्किंग केलं आहे हे पहिले पूर्ण कट करून घेणार आहे. तर हे बघा, मी साडेबारा साडेबारा इंचाचे हे दोन पीस कट करून घेतलेले आहे, बघू शकता. आणि याला काय केलंय मी दोन्ही साईडला फिनिशिंग करून घेतली आहे.
हे बघा, याला दोन्ही साईडला फिनिशिंग करून घेतले, याला पण आणि याला पण. ठीक आहे, आता याला काय करणार आहे मी, आता हा जो सरळ पोर्शन आहे, आता याचे बघा पुढचे काठ वेगळे आणि मागचे काठ वेगळे यायचे, त्यामुळे हा जो मोराचा काठ आहे हा मी पुढच्या बाजूने घेणार आहे आणि याचे डॉटचा जो भाग आहे हा मी मागच्या बाजूने घेणार आहे. तर आता काय करणार आहे मी, हा जो सरळ फॅब्रिक आहे यावरती हा उलटा फॅब्रिक ठेवणार आहे असा. हा उलटा ठेवल्यानंतर याची एक बाजू इथे धरायची आहे आणि अर्ध्या पाव ते अर्धा इंचावरती इथे शिलाई करून हे जोडून घ्यायचे दोन, हे दोन असे जोडून घ्यायचे. आणि हे जोडल्यानंतरच मी एक अखंड प्लेट्स टाकणार आहे. जेवढा माझ्या म्हणजे त्या परकर पोलक्याचा घेर आहे तेवढ्यापर्यंत मी अखंड याच्यावरती प्लेट्स टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे अखंडच कापड असेल तर मग तुम्हाला हे असं फिनिशिंग करून किंवा जोडू जोडण्याची गरज पडणार नाही. पण माझे कश कसं झालंय की याला दोन मला कटिंग करायला लागले म्हणून मी याला आता हे जॉईंट देणार. जॉईंट दिल्यानंतर मग मी प्लेट्स टाकून घेणार. तर बघा, आपण आता अशा प्रकारे प्लेट्स टाकून घेतल्या. मी काय केलं, याला पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घेतलं पूर्ण प्लेट्सला. हे बघा, पूर्ण दाखवते. हे बघा किती छान प्लेट्स आले आहेत. छान असा आंब्रेला आकारासारखा तयार झालाय. हा एवढा कापड जर घेतला आणि बनवलं तर फार छान होतो. ठीक आहे, तर आता ह्या प्लेट्स तयार झालेल्या आहे. आता याला वरती लावण्यासाठी आपल्याला पट्टी बनवायची आहे. हे बघा, आता हे जे फोल्ड आलाय, आपण इथे जे जॉईंट घेतलं होतं हे जॉईंट बरोबर एका साईडला गेलेलं आहे.
आणि इथे आपली अशी गोल पट्टी लागून आता हा जॉईंट आपण नंतर पट्टी लावल्यानंतर जोडणार आहोत. तर अशा प्रकारे हे मी तुम्हाला प्रॉपर सांगितलं आहे. आता पट्टीचं सांगते. आता हे जे माप आलं आहे, आता कमर घेर किती आहे, वीस आहे. हा प्रॉपर वीस इंच आला आहे, म्हणजे दहा पुढचं आणि दहा मागचं असं हे पूर्ण वीस आलं आहे. ठीक आहे, तर वीस इंचाची पट्टी प्लस एक इंच आपल्याला घ्यायचं आहे त्या पट्टीमध्ये. तर मी काय केलंय, अशी पूर्ण एक पट्टी घेतली आहे. आता ही पट्टी उंचीला मी किती घेतली आहे, सहा, सहा इंच घेतली आहे, सहा. आणि म्हणजे सहा म्हणजे अशी फोल्ड झाल्यानंतर ती तीन इंच भरेल, अशी तीन भरेल ती तीन. तर अशी पूर्ण ओपन केल्यानंतर सहा भरेल. आता ही सहा बाय एकवीस इंचाची मी घेतली होती. एकवीस का घेतली, कारण आपल्याला वीस इंच वीस इंच जोडण्यात जाणार आहे आणि एक इंच हे मी फिनिशिंग करून घेतलं आहे. त्यामुळे फिनिशिंगसाठी मी इथे लांबीमध्ये वाढवलं होतं, दोन्ही बाजूला मी फिनिशिंग करून घेतलं आहे. आणि ही पूर्ण सहा इंचाची आहे, फोल्ड करून ही अशी तीन इंचाची होते. आता याला जोडायचं कसं, तर आता हा जो पोर्शन आहे हा असा ओपनच ठेवायचा आहे, पूर्ण जोडून घ्यायचा नाहीये, कारण जोडल्यानंतर बऱ्याच जणांना काय होतं, पट्टी लावायला फार त्रास होतो. म्हणून मी अगदी सोप्या पद्धतीने सांगतेय की पट्टी कशी जोडायची आहे. आता ही जी आता फिनिशिंग पण आपण आधीच करून घेतली आहे, त्यामुळं फिनिशिंग ही आधीच करून घ्यायची, कारण नंतर फिनिशिंग केली ती पण खूप हार्ड जाते. मग म्हणजे इथे फिनिश पट्टी जोडल्यानंतर फिनिशिंग करायला पण फार हार्ड जातं, नंतर कठीण जातं. म्हणून मी हे सगळं पहिलंच करून घेते आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर आता काय करायचं, बरोबर या काठापासनं इथे अर्धा इंचावरती असं अर्धा इंचावरती पूर्ण स्टिच करून घ्यायचं. आणि हे स्टिच करताना याला डबल स्टिच द्यायचं आहे, म्हणजे दोनदा याच्यावरती शिलाई करायची आहे, जेणेकरून ही शिलाई प्रॉपर बसेल. ठीक आहे, आता ही अशी इथे ठेवली आहे मी पट्टी, याच्यावरती पूर्ण मी याला अर्ध्या इंचावरती आता शिलाई करून घेणार आहे पूर्ण इथपर्यंत. तर बघा आता मी सरळ बाजूवरती ही पट्टी बरोबर लावून घेतली. म्हणजे काय होतं, ही जी पट्टी होती मी अशी ठेवली होती सरळ बाजूवर, सरळ बाजूवरूनच पहिले लावायची आहे, कारण आपली फिनिशिंग मग पुढच्या बाजूला चांगली दिसते. आतल्या बाजूला लावली तर मग ती फिनिशिंग आतल्या बाजूची चांगली होऊन जाते आणि बाहेर मग आपले थोडे जेव्हा आपण नंतरची पट्टी लावतो त्याचे मग आपले लाईन लाईन शिलाईच्या जास्त दिसतात, कारण ती डबल शिलाई त्यावेळेला द्यावी लागते म्हणून पट्टीला. तर हे बघा आता मी अशी लावून घेतली. आता मी काय करणार आहे, ही जी पट्टी आहे पहिले याला फिनिशिंग करून घेणार आहे, याला अशी पूर्ण फिनिशिंग करून घेणार आहे. ही फिनिशिंग झाल्यानंतर प्रॉपर ही बरोबर यावरती ठेवणार आहे अशी.
आता मी इथे पण अशी घेऊन फिनिशिंग करू शकली असती, पण काय होतं ही पट्टी कमी जास्त कमी जास्त अशी लावताना आपली होते, त्यामुळे ती मी, मी तसं काम करत नाही. अगदी सोपं जातं. काय होतं थोडंसं आपल्याला डबल काम होतं की पहिले फिनिशिंग करा आणि नंतर जोडा, पण ते दिसायला चांगलं दिसतं आणि फिनिशिंग त्याची नंतर खूप छान येते. म्हणून मग मी याला पहिले आता फिनिशिंग करून घेणार आहे. फिनिशिंग केल्यानंतर बरोबर ही जी शिलाई दिसती आहे यावरती हे पट्टी अशी ठेवून पूर्ण याला जोडून घेणार आहे. तर बघा ही पट्टी मी जोडून घेतलेली आहे. हे बघा आता मी ते पट्टीला वरच्या साईडला जेव्हा फिनिशिंग करून मग ही जोडली होती तर बघा एकच शिलाई इथे दिसतीये मी सांगितल्याप्रमाणे. नाहीतर काय होतं, आपण आता इथली पट्टी जोडली आणि मग नंतर इथून फोल्ड करून मग इथे जेव्हा शिलाई देतो ती मागे पुढे येते आणि मग ती एकसारखी इथे दिसत नाही. तर बघा आता ही एकसारखी एकच शिलाई अशी ही दिसते, याला फिनिशिंग अशी छान येते. त्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने पट्टी जोडा. आता काय करायचंय, आता हा जो सरळ भाग आहे याला असं उलट करायचंय. उलट केल्यानंतर हे बघा आपलं हे जे जॉईंट होतं हे एका बाजूला आलेलं आहे बरोबर आणि हे दुसरं जॉईंट दुसऱ्या बाजूला. तर आता काय करायचंय, इथून बरोबर अर्धा इंचावरती इथे डबल स्टिच म्हणजे दोनदा शिलाई करून हे पॅक करून घ्यायचं आहे. हे पॅक केल्यानंतर आपलं परकर पोलकं तयार होणार आहे. तर आता मी जॉईन करून घेतलंय सगळं. आता बघा हे परकर आपलं तयार झालेलं आहे. बघा किती छान प्लेट्स आलेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला परकर दाखवला आहे. आता आपण पोलक्याचं कटिंग बघूयात. आता मी पोलक्याचं माप सांगते तुम्हाला. तर कस्टमरची जी ऑर्डर आहे त्या ऑर्डरप्रमाणेच मी हे मापं घेतले आहेत. तुम्हाला जर हे शिवायचं असेल तर तुम्ही पण तसेच मापं घ्या जसे तुम्हाला हवे आहेत, किंवा मग हे माप तुमच्या जे शिवून तुम्ही ज्यांचं शिवणार आहात त्याच्यासाठी परफेक्ट बसत असेल तर या मापाने पण तुम्ही शिवू शकता. कारण काय होतं, जी मुलगी असते ती कधी लठ्ठ असते, कुठली मुलगी बारीक असते किंवा उंच असते किंवा लहान असतं म्हणजे ती उंचीने, तर त्यानुसार मापं थोडेसे कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळं तुम्ही मापं घेऊनच शि शिवा आणि जर हे माप परफेक्ट असेल तर या मापाने शिवलं तरी चालेल. ठीक आहे. तर आता हे बघा पोलक्याची जी उंची आहे ती साडे अकरा मला त्यांनी सांगितली. साडे अकरामध्ये मी एक इंच मार्जिन ॲड करते, म्हणजे साडे अकरा प्लस एक इंच साडेबारा, साडेबारा मी उंची घेतलेली आहे. आणि जो कमर घेर आहे तो कमर घेर तेरा इंच आहे. तेराच्या निम्मे, तेराचा अर्धा भाग आपल्याला काढायचा आहे, तो म्हणजे साडेपाच येतो. साडेपाच मध्ये मी एक इंच मार्जिन ॲड ॲड केली आहे, म्हणजे इथे मी साडेसहा घेतलाय. ठीक आहे. सेम वरून आता इथे जिथे आपली उंची जिथून आपण घेतली इथे पण आपल्याला साडेसहाच घ्यायचंय.
साडेसहाच घ्यायचं आहे आणि हा एक चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे साडेसहा बाय साडेबाराचा. अगदी सोप्या पद्धतीने सांगतीये. ठीक आहे, आता पहिले मी हा कट करून घेते, म्हणजे तुम्हाला थोडं लव चांगल्याने लक्षात येईल, कारण मोठा पेपर असल्या कारणाने माप लवकर लक्षात येणार नाही. साडेसहा बाय साडेबारा इंचाचा मी हा बॉक्स तयार करून हा पेपर कटिंग करतेय. ठीक आहे, असं करायचंय. तुम्ही तुमच्या हिशोबाने माप टाकू शकता, कमी जास्त हाईटला कमी पाहिजे असेल तर कमी करू शकता. ठीक आहे, आता काय करायचंय, आता या वरच्या बाजूला आपल्याला शोल्डर टाकायचंय. तर शोल्डर किती आहे, आठ आहे. आठच्या निम्मे आपल्याला इथे घ्यायचंय चार. चार मध्ये आपलं थोडंसं अजून शिवण्यात जाईल, तर त्याच्यासाठी मी इथे सव्वा चार घेणार आहे. ठीक आहे, पाव इंच मार्जिन वाढवतीये मी इथे, शोल्डरच्या निम्मे प्लस पाव इंच. ठीक आहे, त्यानंतर खाली पण मी चार इंचच घेणार आहे खालच्या बाजूला, आणि इथे हा एक बॉक्स तयार करून घेणार आहे. इकडे पण एक बॉक्स तयार करून घेणार आहे. हा म्हणजे पूर्ण सरळ असं ही लाईन करून घेणार आहे. ठीक आहे, अशी. आता ही हे जी ही जी आपली लाईन आली आहे ही आपला छाती घेर निघालाय. छाती घेर पण आपला किती आहे, तेरा इंचच आहे. तर तेराच्या निम्मे साडेपाच येतो प्लस एक इंच, हे पण साडेसहाच आलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला यातनं छाती घेर सुद्धा निघालाय. आता ही जी मुंडा खोली आहे या मुंडा खोलीला इथे अर्धा इंचावरती इथे टिक करायचंय असं, आणि याला असा मुंडा खोलीचा आकार याच्यावरनं द्यायचा आहे. आता इथे काय करायचंय, इथे गळा रुंदी टाकायची आहे. तर गळ्याची जी रुंदी आहे ती दोन इंच आहे, तर दोन मध्ये मी पाव इंच वाढवणार आहे, कारण आपण अस्तर लावून थोडंसं पलटी करतो, तर मी थोडंसं पाव इंच वाढवणार आहे. तर मी सव्वा दोन इथं गळा रुंदी टाकतेय. ठीक आहे, आणि गळ्याची जी उंची आहे ती मी तीन इंच घेणार आहे. इथनं गळ्याची उंची टाकायची, जिथे गळ्याची रुंदी संपतीये तिथनं गळ्याची उंची टाकायची आहे तीन इंच. हा बॉक्स बनवून घ्यायचा आहे असा, आणि याच्या या बॉक्समध्ये असा हलकासा कर्व देऊन गोल आकार गळ्याचा करून घ्यायचा आहे तयार. ठीक आहे, अशा प्रकारे आता आपली टॉपची मेजरमेंट झालेली आहे. आता काय करायचंय, हे जे मुंडा खोली आहे ही पहिले कट करून घ्यायची आहे.
त्यानंतर हा जो गळा आहे, आता काय होतं ना की याच्यामध्ये पुढचा गळा आणि मागचा गळा असा इथे आपण टाकत असतो, पण हा टॉप कसा आहे, हा टॉप पूर्ण बॅकला ओपनिंग आहे, त्याच्यामुळं मी दोन्ही साईड दोन्हीही म्हणजे मागचा पण गळा आणि पुढचा पण गळा हा तीन तीन इंचावरतीच बनवणार आहे, म्हणून मी याचं तीन इंचाचं माप दोन्ही गळ्यासाठी वापरणार आहे. आता याला पण आकाराने कट करून घ्यायचं या गळ्याला. ठीक आहे, अशा प्रकारे आता आपलं हे कटिंग तयार झालेलं आहे, टॉपचं कटिंग तयार झालेलं आहे. फॅब्रिकचं बघा मी गळा कट करून घेतलेला आहे आणि अस्तरचं नाही केलं आहे. तर मी काय करणार आता अस्तर असं सरळ ठेवणार आहे. कस्टमरनी मला अगदीच अपोजिट कलरचं अस्तर दिलं आहे, पण आता ठीक आहे, त्यांनी तेच वापरायला सांगितलं मला. आणि आता काय करणार आहे मी, हे अस्तर असं ठेवलं आहे, हे सरळ अस्तर ठेवलं आहे, त्यावरती हा उलटा फॅब्रिक ठेवला आहे, म्हणजे ही सरळ बाजू आहे, ही उलटी ठेवली आहे. मी आता इथे गळ्याला पाव इंच स्टिच करून घेणार आहे असं. त्यानंतर पूर्ण इथपासनं असं स्टिच करून घेणार आहे, म्हणजे मुंडा खोली पण स्टिच करून घेणार आहे आणि त्यानंतर इथे आडवे इथे असं स्टिच करून घेणार आहे. गळ्याला स्टिच करून आणि खालच्या बाजूला स्टिच करून नॉच देऊन हे पलटी करून घेतलेलं आहे. तर आता हे एवढं आपलं पहिला वरचा भाग हा तयार झालेला आहे. आता दुसऱ्या भागाचं बघूया. आता दुसरा भाग जो आहे याचं अस्तर मी सुद्धा असंच ठेवलं आहे जसं पहिल्या याचं ठेवलं होतं. आणि ह्याचे जे दोन भाग आहेत म्हणजे गळ्यासार गळ्याचे हे दोन मधून कट करून घेतले, म्हणजे दोन वेगळे सेपरेट केले आहे, कारण मला इथे डोरीचं डिझाईन तयार करायचं आहे. आता हे पण सेम तसंच करायचं आहे, हे पण असंच ठेवायचं आहे आणि याला गळ्याला अशी स्टिच करून परत याला खाली स्टिच करून याला नॉच देऊन पलटी करून घेणार आहे. मी घेतलंय, पलटी करून घेतलंय. आता काय करणार आहे मी, या गळ्याला दाबटीप देणार आहे याला पूर्ण. याला दाबटीप दिल्यानंतर आता हे जे आता मुंडा खोली आहे याचे धागे निघतात ते, तर याला पूर्ण या वरच्या शोल्डरपासून पूर्ण इथपर्यंत मी आता एक ते दीड एक दीड एक ते दीड इंचाची पट्टीनी पायपिंग करून घेणार आहे. म्हणजे पायपिंग म्हणजे जे जाड पट्टीने फिनिशिंग करून घेणार आहे दोन्ही याच्या मुंडा खोलीला फिनिशिंग करून घेतलेली आहे. आणि याला पण हे बघा आता हे जे कट केलं होतं हे कट केल्यानंतर हा इथला कापड आतमध्ये घेऊन फोल्ड केला आहे मी, हा पण आतमध्ये घेऊन फोल्ड केला आहे. ठीक आहे, कारण मला याला दोरीचं शिवायचं आहे. आता काय करायचं, आता ह्याचं काम नाही आहे सध्या. आता हा जो मागचा भाग आहे तर याला मी दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, या दोन दोन इंचावरती मी हे असे डो पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत अशा. आता ह्या पट्ट्या आहेत ना अशा धरायच्या आणि बरोबर इथे ठेवून शिलाई करून घ्यायच्या. ह्या अशा सर्व दोन दोन इंचाचं मार्किंग जिथे केलेलं आहे तिथं. तर मी आता ह्या सगळ्या पट्ट्या अशा फोल्ड करते आणि सगळ्या मार्किंगवरती पहिले शिलाई करून घेते, म्हणजे इथे जोडून घेते या पट्ट्या. अशा प्रकारे बघा मी हे लावून घेतलेले आहे डोरी अशा. ठीक आहे, ह्या ज्या कट केल्या होत्या त्या. आता काय करणार आहे, हे जे फॅब्रिक आहे हे सरळ ठेवायचे, यावरती हे असं उलटं ठेवायचं आणि याचे जे शोल्डर आहे आता ते शोल्डर मी जोडून घेणार आहे पहिले पाव ते अर्धा इंचावरती आणि नंतर इथनं एक इंचावरती फिटिंग देऊन देणार आहे. कारण मी एकच इंच मार्जिन याच्यामध्ये ॲड केली होती, तर मी एक इंचावरतीच याला फिटिंग करून घेणार आहे. फिटिंग करून घेतलेलं आहे पूर्ण. आणि हे बघा ह्याच्यामध्ये मी ही डोरी टाकून घेतलेली आहे आणि याला लटकन असे बनवून घेतलेले आहेत. तर असं हे पॅटर्न मी पोलक्यामध्ये तयार केलेलं आहे. जवळून दाखवते, हे बघा. तर कसं वाटलं तुम्हाला हे पॅटर्न नक्की सांगा. पूर्ण आता परकर पोलक्याचं एकदा पूर्ण सेट मी दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे आपलं परकर आणि हे पोलकं असं तयार झालेलं आहे. बघू शकता हे किती छान प्लेट्स आलेले आहेत. आणि हा जो पॅटर्न शिवलाय हा मी उन्हाळ्यासाठी म्हणून खास असा याच्यावरती त्यांना शिवून दिलाय. बॅक साईडला हे सगळं ओपनिंगचं ठेवलंय, असं वेगळं काहीतरी नवीन पॅटर्न शिवलाय. ठीक आहे, तर हा परकर पोलकं तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट्स करून सांगा. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे आणि पुढेही मी अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच आहे, कारण आता जसजसे ऑर्डर मला कस्टमरकडनं आहेत त्या मला पूर्ण करून द्याव्या लागतात. तर त्या ऑर्डर क पूर्ण करता करता मी हे व्हिडिओ तु बनवत असते आणि नवनवीन तुम्हाला पण शिकवून देत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पण त्याआधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढचा जोही कुठला व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला येईल, त्यामुळं माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.